गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Palus येथील लोकनेते स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांच्या पुण्यतिथीनिमित्त पलूस तालुक्यातील वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकर, विनेकरी, चोपदार यांचा सन्मान सोहळा पार पडलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून औदुंबर येथील प्रसिद्ध कीर्तनकार हबप वासुदेव शास्त्री जोशी, कुंडलचे झी टॉकीज फेम युवा कीर्तनकार हबप ऋषिकेश खारगे, पलूसचे हबप पांडुरंग कासार, वारकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष हबप सतीश कासार, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवरावजी पुदाले, पलूस नगरपालिकेचे गटनेते सुहासरावजी पुदाले, हबप पांडुरंग पुदाले, प्रकाश पाटील, अनिल कदम, ईश्वर सिसाळ, नितीन खरकंडे, विलास हजारे, संजय पवार, विश्वास माळी, प्रकाश भोरे, मनोहर बुचडे, विजयसिंह कदम, अजित कुलकर्णी, जगन्नाथ पुदाले, सुहास आनंदराव पुदाले, अमित चव्हाण, संदीप पवार, संतोष पुदाले, जगदीश देसाई, पलूस तालुक्यातील कीर्तनकार, विणेकरी, चोपदार, वारकरी बहुसंख्य लोक उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.